जय शिवराय मित्र, मी Ganesh patil. मी पुन्हा एकदा तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला आपण आता निघलो आहे दर्शनाला, कारण सकाळी वाजल्यात 5. तर चला मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे दर्शनाला आणि दर्शनाला आता मंदिरातच डायरेक्ट जाऊ आपण. तर मित्रांनो, आता दर्शनाला आलेले आहे आणि दर्शनाला थोडीफार गर्दी आहे. सकाळचे 5 वाजल्यात आणि थोडीफार गर्दी बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, कारण दर्शनाला आरती चालू आहे, आरतीसाठी वेळ लागत आहे.
तुझे पायी राहे ऐसे करी काही. चतुरा शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
थांब, मी शोधतो ना तो खाली. मित्रांनो, आता फायनली मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे दर्शनाला. बघू शकता, गर्दी पण तुम्ही बघू शकता. मंदिर बघू शकता.
मित्र गावदेवाचे इथे दर्शनाला आलोय, बघू शकताय. इथे लाईट पण नाही, एकदम कालोख चीड आहे.
पूजा करू
मित्र बघू शकता दर्शनाला किती लाईन लागलेली आहे ते. मित्र बघू शकता सकाळ झालेली आहे आणि आता सुद्धा तशीच गर्दी आहे, सारखीच गर्दी आहे, बघू शकता. आणि आमचं इकडे काम चालू आहे, कारण नाश्त्याला खिचडी आहे आणि खिचडीचा कार्यक्रम चालू आहे. बघू शकता खिचडीचा कार्यक्रम. शेंगदाणे शेंगदाणे बघू शकता, शेंगदाणे साफ. आणि इकडे मिरच्या कापायचा कार्यक्रम चालू आहे. हा, आणि पुढे ठेवल्या आहेत दोन टोपामध्ये बटाटे उकरं, बटाटे उकरं
ठीक आहे.
बघ.
शिजला ना बॅट बघ.
बाजार मांडत मांडत चाललेला आहे, बघू शकता.
रात्रीने
ते बघ उद्या परवांचं आपल्यावर.
काय आहे? हा, लक्ष होता माझा मग.
और हमारे नसीब में तो ये ग्रीन टी और ककड़ियाँ।
हो येशील, ये आता माझी घरा दादाला घेऊन.
छोट्या काय करतो तू? कोणचा फोन?
गावात ये पाहिजे शिकायला.
मी गावात केली ना.
आई दिले.
यो काय लागले? अरे जा अंगाव.
रात्री कशी 12 वाजले तरी.
आमच्या वहिनी गंठन आणले, ते बघू शकता. गंठन दाखवतात, दाखवा दाखवा गंठन दाखवा. झाला कसली बोलतो गंठन हे. हा. या बाई, या वहिनी हा आमच्या घरच्या वहिनी आहे. आणि हे दादा बघू शकता, आमचा दादा आता पैशांची वाटणी करतो, प्रत्येकाला पैसे वाटणी. तो आमचा हिस्सा आलेला आहे, एक शेताचा हिस्सा आलेला आहे, त्यांची वाटणी चालू आहे.
झोपले तो. ज्याला झोपले लवकर रात्री किती लांब लावला.
तर हो, आता आम्ही निघलोय बाजारात जायला आणि बाजारात बघू किती गर्दी आहे, कारण बाजाराच्या साईडला मंदिराच्या समोरच खिचडीचा कार्यक्रम आहे. तो पण कार्यक्रम आम्हाला आता पूर्ण खिचडी बनवायची आहे. आता जातो पहिले तिथे.
एवढ्याच्या तिकडे बसत होते, आता पुढे पुढे चालले गावात.
बाजार भरत चाललेला आहे, बघू शकता. इकडे समोर तलाव आहे, तलावामध्ये म्हणा ना होती होरी 20 रुपये शीट ठेवले असता.
तरी झाले असतं.
हा रात धंदा आले असता ना,
एक राऊंड असं मारलं ना.
भरपूर धंदा, 2 राऊंड मिळले असतं, भरपूर धंदा आले असता ना. मग
इथून एंट्री होती मस्तपैकी.
प्रवीण किती आता गंठन येतं, गंठन किती येतं आता?
बस झाले घंटा
चला, भांडणाला सुरुवात झालेली आहे.
चालू झालं.
अजून धंदा काही चालू झाला ना, बोनी व्हायच्या अगोदरच भांडणं चालू झालेली आहेत. आणि मित्रांनो, हे असं सगळ्याकडे होतच असतं, छोटे मोठे भांडणं होतच असतात.
आपण ते करायचं आहे, एक दिवसाचा आळ धंदा आहे.
यो गावाला आहे ना, यो गावाला होता, दाढीवाला उभा आहे तो भैया आहे ना.
गावाला गेलो.
आणि आमची मंडळी आता दर्शनाला, ही दोघा जण जोडपा आमचा दर्शन. हे बघ वालाच्या शेंगा चालवले ना, हा काढता. इथे बटाटे काढण्याचं आता काम सुरू झालेलं आहे, बघू शकता आमची बटाटे काढणारी.
आमचा नवीन युट्यूबर आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा,
सबस्क्रायबर करा.
लाईक करा, शेअर करा.
शिरकन काय करता तुम्ही? शेंगदाणे हे करता का? मग एवढं रडतं कशाला कांदा कापल्यावर का? हा हा बघू शकता आता इथे मिरच्यांचा कार्यक्रम चालू आहे. असा हा आहे गाईच, चहा आणायला चाललो आता.
हे आमचे जावई शेंगदाणे साफ करताना, हे आमचे काका जयदास राजे, आमचे जावई Ganesh patil. हे इथे आमचे बघा खिचडी म्हणतात, ही लहान मुलं खेळतात.
शिवमंदिर गावातलं.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलोय रिक्षा घेऊन पाण्याला, कारण पाहुणे मंडळी येतील आणि घरातला बिसलरीचं पाणी संपलेलं आहे. बिसलरीचं जार घेऊन चाललोय आता आम्ही पाणी आणायला. पाण्याला जायचं ना रे? कुठं? पाण्याला. आणि मग पुन्हा लगेच आपण मंदिराजवळ जाऊ. बघू शकता आमची पाण्याला लाईन. हो. तर आम्ही आलोय आता पाण्याला आणि आता पाणी घेऊन गेलो का परत जाऊ मंदिराला. आता आम्ही पाणी घेऊन आलेलो आहे आणि आता चाललोय आम्ही बाजारात. छोट्या कुठे बाजारात जायचं का? बाजारात चाललोय आता. बाजारात जाताना बघू शकता भूता आलेले आहेत. हाय, तरी सुद्धा अजून परत पाहिजे तशी गर्दी झालेली नाही, कारण महाशिवरात्रीचा. हो. आणि आता आमचा खिचडीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बघू शकता. मिरच्या ना वाटतं त्या कापाच्या. बघू शकता खिचडीचा कार्यक्रम चालू आहे आमचा. दिसला.
झाला गे. दाखवू द्या हात. ओय, श्लोक श्लोक. अ इकडे बघ. ए श्लोक श्लोक, इकडे बघ.
चांगलं नाही आणि धड परमार्थ नाही. बघा बघा ना, आहे कोणी इथं बसल्यापैकी समाधानी? समाधानी आहे कोणी इथं? जेवढं आहे तेवढं बास. आता याच्या पलीकडे एक रुपये.
हे बराबर भर. कपडा म्हणून हेटरचाच आहेत. इथं इथं लावायला पाहिजे होती. बरोबर ना? हात कापतान, हात कापतान.
पुढे असं वर्णन करतायत. या असणाऱ्या महादेवांच्या दर्शनाने आपल्याला काय काय प्राप्त होतं त्याची यादी आपल्या समोर मांडली. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही असणाऱ्या गोष्टी.
40 रुपये, 40 रुपये. सेल आलाय, सेल आलाय, सेल आलाय. बाजारात याच वस्तूची किंमत 60 ते 70 रुपये, परंतु आमच्या लक्ष्मी सेल मध्ये फक्त 40 रुपये. कोणती बी एक वस्तू घ्या, 40 रुपये.
भरल बिरल नंतर वापस येईल.
मित्र बघू शकता, आता गर्दी कमी झालेली आहे. तर आता 5 वाजलेले आहेत आणि आमचा खिचडीचा कार्यक्रम पण संपलेला आहे आणि <clears throat> मंदिरावर गर्दी पण कमी झालेली आहे. आता संध्याकाळी पालखी निघेल, पालखीला आपण आता जाऊ.
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, चरणी वाहे लागलिया. जय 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 मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
महादेव महादेव. तर पालखीनंतर आता महाआरती झाली आणि महाआरतीनंतर आलोय आम्ही आता घरी उपवास सोडायला. आता उपवास सोडू. तुम्हाला जर व्हिडिओ कशी वाटली या मला कमेंट करून नक्की कळवा.